नमस्कार, मी आयशा आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अगदी मौसूद असे सॉफ्ट आणि चविष्ट असे मेथीचे पराठे बनवणार आहोत. तर अगदी मौसूद आणि छान असे चविष्ट मेथीचे पराठे कसे बनवायचे याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर यासाठी मी फ्रेश अशी मेथी घेतली आहे, व्यवस्थित निवडून घेतली आहे. त्यामध्ये कवळ्या ज्या दांड्या असतात त्या देखील मी यामध्ये घेतल्या आहे आणि आता ही स्वच्छ धुवून बारीक अशी मी चिरून घेणार आहे. तर तुम्हाला जितकी शक्य असेल तितकी तुम्ही बारीक चिरून घ्यायची आहे, जेणेकरून आपण फक्त ही शिजवून न घेता डायरेक्टच करणार आहोत. त्यामुळे बारीक चिरली तर ती पटकन व्यवस्थित अशी शिजल्यासारखी होते. आणि आता तुम्ही बघू शकता अगदी बारीक अशी ही व्यवस्थित चिरून घेतली आहे मेथी मी. अगदी बारीक अशी करून घ्यायची आहे. ही चिरताना भरपूर असं त्याचं पाणी होतं, तर या पद्धतीने बारीक चिरून घेतल्यानंतर परातीमध्ये मी ती काढून घेतली आहे. आता ह्यामध्येच मी एक चमचा भरून हळद घातली आहे. हळद घातल्यानंतर यामध्येच आता मी चवीनुसार म्हणजे एक चमचा भरून मीठ घातले आणि हे व्यवस्थित मिक्स केलं आहे. मीठ आणि हळद घातल्यामुळे हे व्यवस्थित याला पाणी सुटतं, तर यासाठी आपण मीठ आणि हळद घालून घेतली आहे. आता याचमध्ये मी अर्धा कप गरम अगदी उकळतं पाणी यावरती घालून घेतलं आहे. तर व्यवस्थित असं चमच्याने हे फिरवून घेतलं आहे. याचमध्ये आता मी एक चमचा भरून धना पावडर घालून घेतले आहे. याच नंतर एक चमचा भरून जिरे पावडर देखील मी घालून घेतले आहे. जिरे पावडर घातल्यानंतर यामध्ये आता मी एक चमचा भरून ओवा घालून घेतला आहे. ओवा घातल्यानंतर वाटून घेतलेलं आलं लसूणची पेस्ट देखील मी यामध्ये घालून घेतली आहे. त्यानंतर वाटून घेतलेली हिरव्या मिरचीची पेस्ट यामध्ये घालून घेतली आहे. साधारणतः दोन चमचे हिरव्या मिरचीची पेस्ट घातली आहे. यामुळेच मी लाल तिखट अगदी कमी घालणार आहे, त्यासाठी मी अगदी अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतले आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि आता याचमध्ये मी बेसन पीठ घालून घेणार आहे. एक चमचा भरून पांढरे तीळ घातले, तिळीमुळे देखील या पराठ्याला खूप छान टेस्ट येते. आणि एक चमचा भरून बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ यामध्ये घालून घेतलं आहे. आणि आता हे व्यवस्थित मी चमच्याने मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये एक सिक्रेट वस्तू आपण घालणार आहोत, पदार्थ घालणार आहोत, ज्यामुळे पराठ्याला अगदी छान टेस्ट येते. तर ती म्हणजे आपण एक चमचा भरून दही घालणार आहोत. दह्यामुळे ह्या पराठ्याला अगदी छान अशी टेस्ट येते. तर एक चमचा भरून मी दही घालून घेतला आहे आणि अगदी व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे आणि आपण गरम पाणी घातल्यामुळे मेथी व्यवस्थित शिजली आहे. मीठ आणि हळद लावल्यामुळे देखील तिला भरपूर पाणी सुटले. आता यामध्ये पाणी घालायचं नाही आणि आवश्यक असेल त्यानुसार यामध्ये मी आता गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. पाणी बिलकुल घालायचं नाही, अगदी मेथीला जितकं पाणी सुटेल तितक्या पाण्यामध्येच आपल्याला गव्हाचं पीठ घालून याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता मी संपूर्ण गोळा मळून घेतला आहे. गोळा मळून झाल्यानंतर यामध्ये तेलाने व्यवस्थित तेल घालून आणि आणखी छान असा मऊसूद गोळा मळून घ्यायचा आहे, कारण आपल्याला ह्या गोळ्यापासूनच आता लाट्या बनवून मस्तपैकी पोळीच्या सारखेच आपण लाटून घेणार आहोत हे पराठे.
तर या पद्धतीने व्यवस्थित तेल लावून हा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हा संपूर्ण गोळा मी असा मळून घेतला आहे. पाण्याचा बिलकुल वापर केला नाही. मेथीला जेवढं पाणी सुटलं होतं तितक्या पाण्यामध्ये आणि एक चमचा दही यामध्येच आपलं हे मी मळून घेतलं आहे. यामुळे या पर थालीपीठ म्हणजे जे काही पराठे आपण बनवणार आहोत ते अगदी टेस्टी लागतात. आणि आता अगदी थोडंसं पीठ म्हणजे गव्हाचं पीठ लावून ही मी पोळीसारखं या पद्धतीने लाटून घेणार आहे. अगदी बारीक असं पातळ लाटून घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण मी पराठे लाटून घेत आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने पीठ लावून आवश्यक असेल इतकंच पीठ लावायचं आहे, फार पीठ लावायचं नाही, नाहीतर ते पूर्ण पांढरे पांढरे होतात आणि ज्यावेळेस आपण भाजतो त्यावेळेस ते पीठ जळतं आणि मग टेस्ट थोडी बिघडते. त्यामुळे अगदी थोडंसं पीठ लावून असे भाजून घ्यायचे आपल्याला तव्यावरती. तर तवा गरम करून घेतला आहे. तवा गरम झाल्यानंतर मी या पद्धतीने दोन्ही साईडनी हे पराठे शेकून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला तूप किंवा तेल लावून शेकून घेऊ शकता. मी तेल लावून घेतलंय कारण आपल्याला नंतरही ते खायला टेस्टी लागू शकतात. तूप लावलं तर तूप थोडंसं गोठलं जातं. तर तुम्हाला जर लगेचच खायचे असेल तर तुम्ही तूप लावून देखील हे भाजून घेऊ शकता. पण जास्त काळानंतर खायचे असेल तर थंड झाल्यानंतर देखील खायचं असेल तर तुम्ही तेलाने भाजून घेऊ शकता. तर मी नं आमच्या घरामध्ये नंतर खायचं आहे त्यामुळे अगदी तेल लावूनच मी हे संपूर्ण तेल लावून असे शेकून घेणार आहे. तर अगदी चॉकलेटी आणि सोनेरी रंग येईपर्यंत हे व्यवस्थित मी भाजून घेत आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे संपूर्ण पराठे मेथीचे मी भाजून घेत आहे. तर मंडळी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला आणि कशी वाटते याबद्दल मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशा छान छान नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान आणि नवीन रेसिपी बघण्यासाठी. तर आता हे संपूर्ण पराठे या पद्धतीने मी संपूर्ण भाजून घेतले आहे आणि त्याला संपूर्ण बाजूने तेल ब्रशच्या साहाय्याने लावून घेतलं आहे. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने लावू शकता आणि तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुपाने सुद्धा तुम्ही हे भाजून घेऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली याबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ खा आणि मस्त राहा. धन्यवाद.